आज दिनांक 28 फेब्रुवारी सन 2024 रोजी आपल्या समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक विजेते तथा भारतरत्न डॉक्टर सी व्ही रमण यांचे रमण इफेक्ट या संशोधन स्मरणार्थ भारतामध्ये दिनांक 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून शालास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये उत्तुंग यश संपादन करणाऱ्या व प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा आज विद्यालयामार्फत मुख्याध्यापक श्री RP Patil sir, सर्व विज्ञान शिक्षक, शिक्षिका, पर्यवेक्षक यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. याचबरोबर राष्ट्रीय विज्ञान दिन या निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
मी कुमारी श्रुती संतोष लुगडे, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडत आहे डॉक्टर APJ Abdul Kalam.
यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उभा आहे. तर सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन 1987 सालापासून भारतामध्ये 28 फेब्रुवारी हा दिवस रामनांचे संशोधन आणि त्यांचे विज्ञान प्रसारातील कार्य याच्या संदर्भात राष्ट्रीय
फुलवू, अज्ञानाला दूर करू, घेऊ भराऱ्या यशकीर्तीच्या आनंदाचे रंग भरू, प्रतिभा फुलवून सन्मानाने नव्या युगाचा हात धरू, जे मागावे ते ते देईल विज्ञानाचा कल्पतरू, जे मागावे ते ते देईल विज्ञानाचा कल्पतरू. भारताचे माजी राष्ट्रपती तथा missile man Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam यांनी म्हटले आहे की science is a beautiful gift to humanity. We should not destroy it. We shall always save it for next generation. विज्ञान म्हणजे एक खळखळ वाहणारा
मुश्किल में घड़ी की घड़ी में नई उम्मीद जगाता है. विज्ञान मुश्किल की घड़ी में हर उम्मीद जगाता है. विज्ञान इंसान को गरीबी और बीमारी से भगाता है. विज्ञान इंसान को गरीबी और बीमारी से भगाता है.
आज दिल टूटा है तो क्या हुआ, दिल से धड़कन जुदा है तो क्या हुआ, आज दिल टूटा है तो क्या हुआ, दिल से धड़कन जुदा है तो क्या हुआ, हौसला ना हारेंगे, ताकत हम दर्शाएंगे, हिम्मत और परिश्रम से अंतरिक्ष में तिरंगा लहराएंगे, तिरंगा लहराएंगे, तिरंगा लहराएंगे.
या ज्या काही शाळा आहेत, विद्यालय आहेत, ज्ञानाची संस्काराची जी काही मंदिर आहेत, याकडं पाहण्याचा जो तुमचा दृष्टिकोन आहे, त्या ठिकाणी काम करणारे जे शिक्षक आहेत, अध्यापक आहेत, यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये ज्या वेळेला आदराची भावना निर्माण होईल त्यावेळेलाच.
माननीय पर्यवेक्षक, सर्व सन्माननीय शिक्षक शिक्षिका आणि तुम्ही विद्यार्थी, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ही त्या पद्धतीची इलेक्ट्रिसिटी आपल्या घरामध्ये येते. त्याच काळात आणखीन एक शास्त्रज्ञ होता, बऱ्याच लोकांना तो माहितीच नाहीये. सगळ्यांना एक नाव सांगितलं की एक कारच डोळ्यासमोर येते आणि त्याचं नाव आहे टेस्ला. ऐकले ना? जगामधली सगळ्यात महत्वाची, सगळ्यात डेव्हलप्ड असणारी इलेक्ट्रिक कार आहे टेस्ला. आणि ही ज्याच्या नावावरती आहे त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे निकोला टेस्ला. यांनी परवानगी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षकांनी याच्यासाठी सहकार्य केले, उपस्थित राहिले, बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि या दिवसाला एक खूप महत्व असं प्राप्त करून दिलं. खूप चांगल्या पद्धतीने हा आपण इथं साजरा केलेला आहे. तुम्हा सगळ्यांचंही इथं बसून शांतपणे हा कार्यक्रम तुम्ही उपस्थित राहून हा एन्जॉय केल्याबद्दल तुमच्या सर्वांचे शाळेच्या वतीनं, विज्ञान मंडळाच्या वतीनं मी पुन्हा एक वेळा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.